स्वतःला बदला, कारण स्वतःला बदलणं आजच्या या खऱ्या आणि खोट्या जगामध्ये खरी खोटी माणसं ही खूप प्रमाणात आहेत आणि अशा खोट्या आणि खऱ्या जीवनामध्ये लोक ओळखताना स्वतःला बदलणं हे किती महत्त्वाचं आहे ना, ते आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनल जर नवीन असेल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असेल, माझे विचार तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ असा आहे की स्वतःला बदलणं या काळात किती गरजेचं आहे ते. तर जिथे बघा बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोलवलं जात नाही, मग ते आपले जवळचे नातेसंबंध असतात किंवा इतर असे समाज असतो की जिथं आपल्याला फारशी व्हॅल्यू दिली जात नाही. तर अशा जिथे आपल्याला बोलवलं जात नाही तर अशा ठिकाणी जाणं आधी थांबवा. अशा ठिकाणी जाणं थांबवणं हे खूप गरजेचं असतं. तिथे आपल्याला स्वतःला अपमानित करून घेऊ नका. विनाकारण तो आपला आहे म्हणून आपलं स्वतःचा कमीपणा घेऊन किंवा चला ती व्यक्ती आपलीच कुणीतरी आहे, नाही बोलवलं तर काय हरकत आहे, अशा ठिकाणी इतरांना भाव देऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. आणि जिथं तुम्हाला बोलवलं जात नाही अशा ठिकाणी तर अजिबात जाऊ नका. आणि जिथे शेवटी बोलवलं जातं तर तिथे देखील जाऊ नका. त्याचा अर्थ असा असतो की त्या लोकांना तुम्हाला बोलवण्याची अजिबात इच्छा नसते, पण समाजाच्या खातीर किंवा काहीतरी नातेसंबंध असे जोडले गेलेले असतात, त्यामुळे ती लोकं नाईलाजाने तुम्हाला आमंत्रित करत असतात. अगदी शेवटी त्यांची तिथे तुम्ही येण्याची अजिबात इच्छा नसते. आणि अशा ठिकाणी गेल्यानंतर जे आपल्यासोबत बिहेवियर असतं, जे आपल्याला आपल्यासोबत वागणूक असते ती खूप अपमानास्पद असते. त्यामुळे अशा ठिकाणी खरंच जाणं टाळा. अशा ठिकाणी जाऊ नका, स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. आणि अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या नशिबाला देश दोष देणं बंद करा. आपल्या स्वतःच्या नशिबाला दोष देत बसू नका. जे गेलेत त्यांना सोडून द्या, त्यांचा विचार करू नका. एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुम्ही स्वतःला बदलाल, स्वतःला सांगाल की मी जे निर्णय घेतलेत किंवा मी ज्या गोष्टी केल्यात त्या गोष्टी खरंच किती महत्त्वाच्या होत्या किंवा त्या गोष्टी ठामपणे मांडता आपल्याला जीवनामध्ये आल्या पाहिजे. आणि जे सोडून गेलेत त्या लोकांना पश्चाताप झाला पाहिजे. आपण जो निर्णय घेतलाय तो निर्णय ठामपणे आपल्याला प्रेझेंट करणं किंवा त्या निर्णयासोबत जगता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या स्वतःला आपला निर्णय कसा कशा पद्धतीने योग्य आहे हे दाखवणं, आप-, त्यासाठी आपल्याला स्वतःला बदलणं खूप गरजेचं आहे. जी लोकं सोडून गेले त्यांना जाऊ द्या. एक दिवस असा नक्कीच येईल की ते तुम्हाला सोडून जाण्याचा पश्चाताप नक्कीच करतील. आणि खरा स्वभाव ओळखायचा जर असेल, एखाद्या व्यक्तीशी मैत्री केली किंवा आपल्या जवळचे लोक ज्यांना आपण आपलं मानतो, आपले आपले म्हणून नातेवाईक म्हणा किंवा एखाद्या मैत्रीतलं नातं असो किंवा अनेक आजूबाजूचे जे लोक ज्यांना आपण आपलं मानतो, तर अशा लोकांना जर ओळखायचं असेल तर अशा लोकांकडे मदत मागण्याचा प्रयत्न करा. मग ते फायनान्स असो किंवा वेगळ्या संदर्भातील मदत असो, तर अशा लोकांचे चेहरे हे लगेच समोर स्पष्ट होतात. तर अशा लोकांना वेळीच ओळखायला शिका. तर ह्या लोकांचे चेहरे जेव्हा आपण मदत मागतो ना तेव्हा ते वेगवेगळी कारणं देऊन आपल्याला टाळतात. मग अशा लोकांपासून वेळीच स्वतःला बाजूला करा आणि त्यांच्याशी असलेला संपर्क खूप क्वचित आणि कमी प्रमाणात होईल याची काळजी घ्या.
आणि संघर्ष हा नेहमी एकट्याचा असतो हेही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे संघर्ष काळात कोण काय म्हणतं किंवा कोण काय बोलेल, इतर लोक काय बोलतील, कोणाचा आपल्याला सपोर्ट मिळेल किंवा नाही मिळेल, इतरांची अपेक्षा करणं सोडून द्या. संघर्ष हा एकट्याचा असतो आणि यश हे जगासमोर जगासोबत असतं हे नेहमी लक्षात असू द्या. जेव्हा आपण संघर्ष करतो, कुठल्याही गोष्टीचं स्ट्रगल करत असतो, तेव्हा आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी येतात त्या आपल्या स्वतःलाच आपल्याला सोडवायच्या असतात आणि त्या आपण स्वतःच सोडत असतो. त्या काळात आपल्याला कोणीही मदत करायला येत नाही. सर्वजण आपल्याला मागेच खेचणारे असतात की हे हे काय करतंय किंवा हे काहीतरी याचं सुरू आहे, एवढं त्यांना माहीत असतं. पण जेव्हा यश येतं ना तेव्हा हीच लोक आपल्या मागे पुढे करायला लागतात. तर मग अशा वेळेस संघर्षाच्या काळात जगाचा विचार करायचा नाही. यश आल्यानंतर जग हेच जग आपल्या पाठीमागे किंवा पुढे करणार आहे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवू द्या. आणि काही जखमा ह्या अशा असतात ना त्या दिसत नाही, त्या आतून इतक्या खोलवर रुतलेल्या असतात ना, त्या ज्या व्यक्तीला झाल्या त्याच व्यक्तीला त्याची जाणीव असते, इतरांना त्याची जाणीव नसते. त्याच्यामुळे आपल्या ज्या जखमा आहेत त्या इतरांना दाखवण्याचा प्रयत्न करू नका. कोणीही त्याच्यावरती उपचार किंवा औषध देणार नाही, फक्त ते आपल्या वेदनांना कुठेतरी अजून टोचण्याचं काम करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या काही जखमा आहेत त्या दाखवता येत नाहीत, त्या आतच राहू द्या, त्या जगाला दाखवण्याची काहीही गरज नाहीये. पण त्यातून नक्कीच तुम्ही स्वतःला बदलू शकता. आणि जे लोक जे असतात ते गरजेपुरतं आपल्या जवळ येतात, अशा लोकांनाही ओळखायला शिका. काही लोक जीवनामध्ये असे असतात त्यांना जेव्हा गरज असते ना तेव्हाच ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतात, तर अशा लोकांनाही ओळखता आलं पाहिजे. आणि ज्या लोकांना गरजेपुरते जे लोक आपल्या जवळ येतात ना अशा लोकांना अजिबात गरज किंवा त्यांची कोणतीही गरज भागवण्याचा प्रयत्न करू नका. आपले आपले म्हणून त्यांना फक्त त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करू नका. तर अशी लोक खूप घातकी असतात, ते वापर करून घेतात आणि जेव्हा गरज संपते आणि आपण खरंच अशा काळात एखाद्या काळात त्यांची गरज पूर्ण करू शकलो नाही तर ही लोक आपली प्रचंड बदनामी करतात, आपल्याविषयी खूप वाईट गोष्टी जगासमोर पसरवतात. त्यामुळे अशा लोकांना ना वेळीच स्वतःच्या आयुष्यातून बाजूला करा ज्यांना फक्त गरजेपुरतं आपला उपयोग करून घ्यायचा आहे किंवा आपल्या जवळ यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर जर विश्वास असेल ना तर स्वतःवर विश्वास असेल तर आपण जगामधली प्रत कोणतीही गोष्ट, कितीही कठीण प्रसंग असो, थोडासा काळ जाईल, वेळ जाईल किंवा त्रास होईल, संघर्ष काळ हा त्रासदायकच असतो, त्या गोष्टी होतात, पण सक्सेस नक्की मिळतं, कारण की आपला स्वतःवर विश्वास असतो. आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल किंवा जीवनामध्ये दुःख असेल तर आपण काय करतो, देवाकडे जातो, आपण देवावर विश्वास ठेवतो, देवाकडे प्रार्थना करतो, देवाला आपलं दुःख सांगतो, आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, अडीअडचणी आहेत त्या दूर व्हावेत म्हणून देवाला आपण प्रार्थना करतो, देवाजवळ हात जोडतो. अशा वेळेस आपण काय करतो, देवावर विश्वास ठेवतो, पण तो देवसुद्धा तुम्हाला किंवा या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करू शकत नाही, कारण की तुमचा स्वतःवर विश्वास नसतो. तुम्ही आधी स्वतःवर विश्वास ठेवा, त्यानंतर तुम्ही देवाकडून अपेक्षा ठेवा.
संघर्षाचा काळ हा स्वतः निवड निवडलेला असतो आणि तो आपण स्वतःच पार करायचा असतो. त्यामुळे आपण देवाकडे हात जोडून तो काळ आपला दूर होणार नाहीये. त्यासाठी आपल्याला स्वतःलाच प्रयत्न करावे लागेल. त्यासाठी आधी विश्वास हा स्वतःवर हवा की देवाकडे जाऊन प्रार्थना करायची आणि पुन्हा मनामध्ये मी हे करू शकेल का किंवा माझ्याच्याने हे शक्य आहे का, असे प्रश्न जर तुमच्या मनात येत असतील तर तुमचा स्वतःवर विश्वास नाही, त्याचा अर्थ हा असा होतो. आणि जिथे अपमान होतो, बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपल्याला अपमानित केलं जातं, मग आपण कुठेतरी आपले जो आत्मविश्वास आहे तो ढासळतो. तर अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका जिथे अपमानच केला जातो, तर मग ते कितीही जवळचे असो, अशा लोकांमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करून घेऊ नका. भले तुम्ही एकटे राहा, एकटेपणा हा उत्तम आहे, उत्तम मित्र आहे आपला स्वतःचा. तो आपल्याला खूप काही गोष्टी शिकवतो जीवनामध्ये, त्यातून आपल्याला चांगल्या वाईट गोष्टींचा विचार करण्यासाठी खूप चालना मिळते. एकटेपणा जीवनामध्ये येणं म्हणजे गुन्हा नाही आहे किंवा आपण काहीतरी खूप असं जगापासून स्वतःला वेगळे करून आपण काहीतरी वेगळे आहोत असं स्वतःला अजिबात फील करून घ्यायचं नाही आहे. एकटी लोकच इतिहास घडवतात हे कायम लक्षात असू द्या, कारण की त्यातून ते खूप काही गोष्टी शिकवलेल्या शिकलेले असतात. आणि मोठी व्यक्ती त्याच्या असतात त्या स्वतःचा कमीपणा, ज्या मोठ्या व्यक्ती असतात त्या स्वतःचा कमीपणा ठेवत नाही. इतरांसोबत जगामध्ये वावरताना कमी म्हणजे कमी जास्त लोकांसोबत किंवा कमी दर्जाच्या लोकांमध्ये जाताना किंवा वावरताना ते स्वतःचा कमीपणा हे कधीच दाखवत नाही किंवा आम्ही मोठे आहोत असं ज्यांना आपण म्हणतो ना स्वाभिमान अहंकार नसतो, तर अशी लोकं नेहमी उंच उच्च स्तरावर जातात. पण ज्या लोकांनी जी साधी सरळ लोकं असतात ती लोकं नेहमी धोका खातात. अशी अनेक अशी लोकं असतात जी साधी सरळ स्वभावाची असतात, ते सतत इतरांची मदत करत असतात, वेळ पैसा परिस्थितीनुसार त्यांना काही पडलेलं नसतं. कुणी कशा जराशी मदत मागितली की ते ऐनवेळी तयार असतात. अगदी स्वतःच्या स्वतःच्या ताटातलं काढून देणं म्हणतात ना त्याला, तसं प्रकारची सुद्धा लोकं असतात. आणि अशा लोकांचा प्रचंड फायदा घेतला जातो, अशा लोकांचा जीवनामध्ये खूप फायदा घेतला जातो. मी अशी जवळची खूप लोकं पाहिलेत की जे खूप स्वभावाने साधे सरळ, त्यांना व्यक्त होता येत नाही, त्यांना स्पष्ट बोलता येत नाही, त्यांना नाही म्हणता येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाही म्हणायला शिका. जे तुमच्याकडे अवेलेबल नाही ते तुम्ही स्वतःला त्रास देऊन समोरच्याला ते देत असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही नाही म्हणायला शिका. आणि समोरची व्यक्ती त्या लायकीची आहे का हे तितकंच महत्त्वाचं आहे. समोरची व्यक्ती जर त्या लायकीचीच नसेल तर त्या व्यक्तीला मदत करण्याला काहीही अर्थ नसतो. ती व्यक्ती जर तुमच्या स्वभावाचा फायदा घेत असेल, वेळ परिस्थितीनुसार बदलत असेल, तुमच्याकडे पैसा असेल तर ती व्यक्ती तुमच्याजवळ आहे, तुमच्यावर वेळ आली असेल तर ती व्यक्ती तुम्हाला ओळखही देत नाही. तर अशा लोकांना जीवनामध्ये ठेवून किंवा अशा लोकांशी संपर्क ठेवून त्याचा काहीही उपयोग होत नाही. याच्यातून फक्त मनस्ताप झेलावा लागतो. आणि जीव देणारी व्यक्ती कधीही जीव घेईल हे नेहमी लक्षात ठेवा. बऱ्याचदा एक आपण म्हणतो ना दुश्मन, दुश्मन हे जवळच्या व्यक्तीतूनच तयार होतात. आत्तापर्यंत बरेचसे असे तुम्ही मॅटर पाहिले असतील किंवा जे काही आपण म्हणतो ना, बरेचसे घटना घडल्यात तर त्याच्यामध्ये जवळच्या व्यक्तीकडूनच घात झालेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती म्हणते ना, एकेकाळी म्हणते की मी तुझ्यासाठी जीव देईन, तर हीच व्यक्ती ज्या वेळेस त्या नात्याचं रूपांतर कुठेतरी भांडणामध्ये तिरस्कारात होतं, तर तीच व्यक्ती काही कालावधीनंतर त्या व्यक्तीचा जीव घेण्यासाठी सुद्धा तयार असते की मी तुझा जीव घेईन. अशी सिच्युएशन अनेक जणांमध्ये बऱ्याचदा येते. जी व्यक्ती जीवापाड एकमेकांना जीव देण्यासाठी तयार असते त्याच व्यक्ती एकमेकाचा जीव घ्यायला तयार होतात. तर अशा नात्यांना वेळीच ओळखा, ते नातं किती दूरवर जाणार आहे, त्या नात्याचा आधी अभ्यास करा, ते नातं लाईफ टाईमसाठी टिकणार आहे की नाही, नाहीतर काही कालावधीनंतर जो भयंकर असा नात्यामध्ये जे अंतर निर्माण होतो ना, ते कुठेतरी जीव घेणं व्हायला नको. आणि अजून एक मुद्दा म्हणजे पहा, बऱ्याचदा प्रत्येकाचा संघर्ष किंवा आनंद घेण्याचा जीवनामधला जो काळ असतो तो वेगवेगळा असतो. पहा, एखादा मुलगा फुगे विकतो, तो गरीब कुटुंबातला आहे किंवा त्याला उदरनिर्वाहासाठी म्हणा स्वतःच्या गरजेसाठी तो फुगे विकण्याचं काम करतो. त्याची खूप सारे फुगे, आणि एक मुलगा खूप श्रीमंत प्रचंड घरामधून असतो, तो त्याला त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला प्रचंड फुगे फोडायचे असतात, एन्जॉय म्हणून आनंद मिळवायचा असतो. तर असा तो मुलगा त्याचे फुगे त्या मुलाने विकत घेतले, तर ह्याचे फुगे विकले गेले म्हणून ह्याला पैसे मिळाले म्हणून हा प्रचंड आनंदी झाला. का तर त्याच्या जीवनामध्ये जो संघर्ष होता, त्याला त्या पैशातून त्याच्या ज्या काही गरजा भागणार होत्या त्यामुळे तो कुठेतरी दुःखातून दूर येणार होता, म्हणून तो आनंदी झाला. आणि त्याच उलट म्हणजे तो समोरचा जो मुलगा आहे त्याचे पैसे खर्च झाले, पण त्याला त्या पैशाची फारशी व्हॅल्यू नव्हती, कारण की त्याचं फायनान्स किंवा त्याचे बॅक फॅमिली बॅकग्राऊंड ओके म्हणजे ठीक होतं, त्यामुळे तो सहज पैसे खर्च करू शकला. आणि आनंदासाठी त्याला खूप सारे फुगे फोडायचे होते, त्याने ते फुगे फोडून स्वतःचा आनंद साजरा केला. ह्यातून एवढंच शिकायचं की प्रत्येकाचा संघर्ष हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाचा आनंद घेण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. त्यामुळे कोणाच्या आनंदावर बोट ठेवायला जाऊ नका, कोणाच्या संघर्षावर बोट ठेवायला जाऊ नका. तर असा हा काळ जो असतो बघा, कबड्डी हा एक स खेळ जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा यश मिळवण्यासाठी बऱ्याचदा आपण जेव्हा प्रगती यश मिळवण्यासाठी लोक आपले पाय ओढतात, तसंच कबड्डीचा पण हा जो खेळाचा प्रकार आहे त्यामध्ये सुद्धा यश मिळ जेव्हा मिळतं ते यश मिळवण्यासाठी एखादा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे पाय खेचले जातात. अशी लोकं आपल्याला समाजामध्ये ओळखता आली पाहिजे. अशी ही लोकं फक्त दिसत नाही किंवा आपले प्रत्यक्ष पाय खेचले जात नाही, पण ते आपल्या मानसिक मानसिक मनोबल आपलं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा लोकांपासून स्वतःला दूर करा. चांगली लोकं जीवनामध्ये ओळखायला शिका. चांगली लोकं स्वतःचा मोठेपणा कधीच करत नाही. ते जी चांगली लोकं असतात ते स्वतः केलंय किंवा मी केलंय किंवा माझ्यासारखं बन असं आपल्याला कधीच सांगत नाही.
ते आम्ही केले किंवा आपल्या संघर्षातून किंवा आपल्या मेहनतीने या गोष्टी घडल्यात असं सगळ्यांना समतोल किंवा समभाव ठेवून ते जगतात. आणि जी वाईट लोकं असतात जीवनामध्ये त्या लोकांना स्वतः केल्याचा मोठेपणा खूप असतो. तर अशी लोकं दुर्बल असतात खरं तर. तर अशी लोकं पॉवरफुल लोक सोबत घेऊन इतरांवर वार करत असतात. तर मग अशा लोकांना देखील ओळखता आलं पाहिजे. आणि ही जी वाईट लोकं असतात ना, ह्यांना मोठेपणा खूप असतो की तू माझ्यासारखं बन, मी खूप उत्कृष्ट आहे. आणि अशी खोटी लोकं स्वतःचा मोठेपणा मिरवतात. जे केलं नाही तेही खोटं सांगतात आणि जे त्यांच्याकडे नाही ते दाखवण्यासाठी देखील ते अगदी खोट्या गोष्टींचा सहारा घेतात किंवा खोट्या गोष्टी मिरवण्यासाठी, दिखाव्यासाठी सुद्धा ते दा जगा म्हणजे उसणं घेतात. तर अशी लोकं कर्ज काढून दिखावा करणारी सुद्धा जगामध्ये अशी लोकं आहेत. तर आणि जी खरी लोकं आहेत त्यांना दिखाव्याची गरजच नसते. अशा लोकांना जे आहे त्यामध्ये समाधान मानणं आणि ते प्रेझेंट करणं, त्यातच स्वतःचा स्वाभिमान किंवा स्वतःचा आत्मविश्वास दाखवणं महत्त्वाचं वाटतं. तर अशी लोकंही ओळखता आली पाहिजे. आणि ह्या दुर्बल लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. अशी लोकं फक्त पॉवरफुल लोकं घेऊन दुसऱ्यांवरती वार करतात. तर अशा लोकांचा आपल्या जीवनामध्ये काही उपयोग नसतो. स्वतःचा स्वाभिमान जपायला शिका. ज्या ठिकाणी बोलवलं जात नाही त्या ठिकाणी जाऊ नका. कितीही महत्त्वाची लोकं असो, महत्त्वाची व्यक्ती असो, अशा ठिकाणी जाऊ नका. स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. आपण काय आहोत हे आपल्या स्वतःला माहीत असायला हवं. आपलं बॅकग्राऊंड किंवा आपलं फॅमिली लाईफ किंवा आपल्या जीवनामध्ये काय कमतरता आहे याच्याशी जगाला घेणं देणं नसतं. जगामध्ये कितीही समोरची व्यक्ती पॉवरफुल असो, त्या व्यक्तीसमोर स्वतःला कमी कधीच लेखायचं नाही. आपण जर खरे असू तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःला प्रेझेंट करता आलं पाहिजे. येस, मी खरी आहे. जर आपण खरे आहोत तर आपल्याला कोणापुढे झुकायची गरज नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कारण की स्वाभिमान हा इतका खूप म्हणजे महत्त्वाचा असतो. त्यामुळे तो स्वाभिमान जर आपण जपला ना तर आपल्याला कुठेच अशा ठिकाणी जाण्याची गरज पडत नाही जिथे आपला अपमान केला जातो. आणि अपमान करणाऱ्या लोकांनाही या गोष्टी वेळेनुसार कळतात की ती व्यक्ती तिच्या स्वाभिमानाला खूप महत्त्व देते. तर अशी लोकं कालांतराने का होईना पण आपल्यासोबत वागण्याचं ट्युनिंग त्यांचं जे असतं ते नक्कीच बदलतं. त्यामुळे आपला स्वाभिमान हा आपला जपताच आला पाहिजे प्रत्येक वेळेस. मग ती समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यातली कितीही महत्त्वाची घटना असो, कितीही महत्त्वाचा कार्यक्रम असो, अशा ठिकाणी जर आपल्याला महत्त्व दिलं जात नसेल मग त्या ठिकाणी आपण स्वतः जाणे नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या. मी ती गोष्ट नेहमी पाळत आले आणि मला असं वाटतं प्रत्येकाने स्वतःच्या स्वाभिमानासाठी ही गोष्ट नक्कीच पाळली पाहिजे. तर असं हा आपल्या स्वतःला बदला, स्वतःमध्ये बदल करणं, स्वतःला स्वतःवर विश्वास ठेवणं हे जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे त्याच्या व्हिडिओमधून मी थोडक्यात तुम्हाला सांगितले. तुम्हाला आजचे विचार कसे वाटले ते मला नक्की सांगा. एखाद्या विषयाला घेऊन तुम्हाला बोलायचं असेल तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.